अरे मेल्या, तू करत होतास काय?
बस इथं, बस इथं, बस खाली.
तेव्हा वरती आहे, तंगडच मोडीन तुझं बघ.
तू वर ये तर माझी तंगडं मोडतोय, माझं तंगडं मोडतो, तुझी वरती ये. माझं तंगडं मोड.
भीड तू भीड.
नको नको, भांडणा खाली पुढे लागत्या वरच्यावर पट्टपट्टी. ये लवकर ये. पकड त्याला, पकड.
काय मारलंस काय मला तू?
अरे मेल्या, ती कोवळी आहे.
इकडे तुला सांगतो तर समजलं नाही काय?
काय?
अरे पिकलेल्या हापूस आंब्याची मजा आहे ना ती या कवल्या कैरीत नाही.
आग लागली मेल्याच्या तोंडाला. अरे तुझ्याकडे बघ.
हे बघ रे बघ, हे बघाय माझ्याकडे काय आहे.
अरे तू मेला तो कुसलेला कोरमाटलेला बारीक झालेला आंबा. तुला हापूस आंबा घेऊन तू काय करणार काय आहेस?
तू आतनं चव बघितलीस काय?
हा?
तू आतनं माझी चव बघितलीस?
तुला तुझी बघायची मला गरजच नाही.
हा शाप काढून टाकीन मी माझी.
मग अरे मी मावशी आहे, बारागाव फिरलेली आहे. मग अरे सगळीकडची चव मला माहित आहे.
12 तिला 12 जण 12 तू 13. म्हणजे मी काय म्हणतो, माझ्याकडे बघ,
अरे बघतेच आहे तुझ्याकडे.
मला नाही तुला विचारायचं होतं.
आता काय विचारायचंय?
आज इथं तू आता भेटले सगळं साक्षीदार आहे सगळं.
काय म्हणतो?
हाय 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 हाय. तर मला एक विचारायचं होतं, तू माझ्याशी लग्न करशील?
काय विचारायचं आहे? काय तरी काय मेल्या. अरे माझं लग्न झालंय, दोन दोन चार पोर आहेत मला.
विचार आता तू पण चालते, चालेल मला.
तुला चालेल? अरे पण तू मग लग्न करशील तर मला कुठे नेशील की नाही फिरायला?
हा मोठा आहे.
मग
अरे तुला कुठं नेन माहितीये मी?
कुठे?
अरे काश्मीरला.
काश्मीरला? अरे पण मेल्या तिथे बर्फ असतो.
बर्फ असला म्हणून काय झालं?
मग
अरे बर्फ असला म्हणून काय झालं? तुला काय करायचंय बर्फाचं तर?
अरे मेल्या, घरातला फ्रीज उघडला तरी तुझी कोलबी होते. तुझं काश्मीरला जाऊन काय करणार?
अरे सावधान, सगळ्या समोर सांगायला होतं तुला.
मग
जया सुदाम्या, तूच बघ, मला नाही झपणार.
अरे.